स्टेजवर बसलेले माझे परममित्र श्री शरद पवार, त्याचबरोबर आपल्याला प्रबोधन करण्यासाठी दिल्लीहून खास आलेले श्री अशोक बाजपेयी, महाराष्ट्र गांधी स्मारक निधीचे सर्व ट्रस्टी शिवाजीराव कदम इथं आहेत, MS Jadhav आहेत, अभय छाजेड आहेत, अनवर राजन आहेत, युवक क्रांती दलाचे सर्व पदाधिकारी जामवंत मनोहर, अप्पा अनारसे, तोंडे आणि मित्रांनो, आता आमच्याच 84 वयाचा उल्लेख झाला इथे. ही मोठी गंमत आहे. आम्ही 4 महिने समवयस्क असतो वर्षातून आणि 8 महिने शरद पवार माझ्यापेक्षा 1 वर्षाने मोठे असतात. म्हणजे माझा 21 ऑगस्ट आहे, त्यांचा 12 डिसेंबर आहे. हे 4 महिने आम्ही एकाच वयाचे आहोत, 84. मग 12 डिसेंबरला ते पुढे जाणार आणि त्यांनी पुढे जावं अशी माझी इच्छा असते. <laughs> आणि तसं पाहिलं तर आम्ही वेगवेगळ्या यानं प्रवास केलेला आहे. मी बिगर संसदीय मार्गानं, जेलमध्ये जाण्याच्या मार्गानं आणि त्यांनी गृहमंत्री होऊन आम्हाला जेलमध्ये घालण्याच्या मार्गानं संसदीय राजकारणातून पुढे गेले. संसदीय राजकारणात त्यांचा हात धरता येणार नाही, पण आम्ही नम्रपणे सांगतो की रस्त्यावरच्या राजकारणात आमचाही हात कोणी धरत नाही. महाराष्ट्रातला पहिला मिसा राजकीय वापर झाला वसंतराव नायकांच्या काळात, तर त्यावेळेला तो शरद पवारांनाच हुकूम काढावा लागला, ते गृहमंत्री होते. पण त्याच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. पण हे गंमत आमची अशी आहे की आम्ही असे कधी अलग होतो आणि परत एकत्र येतो. परत मी आमदार झालो, ते मुख्यमंत्री झाले. त्यांना मुख्यमंत्री करावं आणि पुनर्निर्मिती करावी त्यात माझा बराच पुढाकार होता. नंतर नामांतराची चळवळ झाली. त्या चळवळीमध्ये ते मी अगदी घट्टपणे दोघं जण उभे होतो त्या चळवळीत. बाकीचे होतेच, पण आमचं परत आणखीन एक कोअर ग्रुप म्हणून सांगता येईल. आणि असं जर पाहिलं तर असं का होतं, शरद पवारांच्या बद्दल समजून घ्यायला अडचण काय येते लोकांना? तर त्याचं कारण असं आहे की त्यांचा मूळ पिंड त्यांच्या मातृश्रीकडून तयार झाला तो शेका पक्षाचा आहे, म्हणजे डाव्या विचाराचा आहे. आणि मग ते इकडं पडल्यामुळे, संसदीय राजकारणात गेल्यामुळे त्यांना राजकारणामध्ये डावपेच वगैरे जे काही आहे प्रचलित ते करावं लागतं. तो आपदधर्मही असेल त्याच्यातील. पण त्यांचे नेहमी यशवंतराव चव्हाण नेते राहिले, पण त्यांनी आणि माझे नेते चंद्रशेखर हे दोघं कॉमन होते. शरद पवारही चंद्रशेखरना खूप मानायचे आणि मी तर होतोच त्यावेळेला. दुसरं असं आहे की आमचे जे जे आदरणीय स्थान आहेत, SM Joshi असतील, जयप्रकाश नारायण असतील, चंद्रशेखर असतील, हे सगळे नानासाहेब गोरे असतील, हे त्यांचे पण आदरणीय स्थान आहे. म्हणून असे मीटिंग पॉईंट जास्त आहेत, एकत्र येण्याच्या जागा खूप आहेत. आणि म्हणून माझी इच्छा होती की त्यांनी यावं. गेल्या वर्षी त्यांना आपण निमंत्रित केलं होतं, पण जुन्नरला खूप पाऊस झाला आणि हेलिकॉप्टरच्या पायलटने नकार दिला, त्यामुळे गेल्या वर्षी ते येऊ शकले नव्हते. यावर्षी सुद्धा इलेक्शनचा बराचसा भार त्यांच्यावर असल्याने कसं जमणार, नकोच आता, असं चालू होतं. पण मी त्यांना सांगितलं, आपल्या जे लोक आठवण करून देतात, 84 वय झालं, 84 त्यांना मला दोघांनाही, पण तुम्हाला माहिती नाही, कारण तुम्ही त्या वयातून गेला नाही. हे वय फार एन्जॉय करायचं असतं, कारण बऱ्याच मामूली गोष्टी मागे पडलेल्या असतात. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, मोक्ष म्हणजे काय? इच्छेचा विलय, डिझायरचा विलय, कुठलंच काही इच्छा न राहणं म्हणजे मोक्ष. तर ते साधारण प्राप्त व्हायला लागतं आणि किरकोळ गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्टच येत नाही. अशा वयामध्ये एक एन्जॉयमेंट असते, जशी तारुण्याची एक वेगळी एन्जॉयमेंट असते, तशी वृद्धत्वाची एक हे असते, मजा असते, मस्ती असते. आणि या वेळेला लोक फार कॉम्पिटिशन करत नाहीत, म्हणतात आता लवकरच जाणारे, कॉम्पिटिशन तरी किती दिवस चालणार म्हणून करत नसावेत. पण कॉम्पिटिशन नसते, मत्सर नसतो, चांगलं असतं हे. आणि तसं जर पाहिलं तर प्रत्येक महायुद्धाला आपल्या भारतीय संदर्भामध्ये एक भीष्माचार्य लागतो. आणि महाभारत हे भावकीचं युद्ध होतं, तर तसंच आता महाराष्ट्रामध्ये भावकीचं युद्ध सुरू झालेलं आहे. इकडं राष्ट्रवादी, तिकडं राष्ट्रवादी, इकडं काँग्रेस, तिकडं काँग्रेस, इकडं शिवसेना, तिकडं शिवसेना. हे अगदी महाभारताचं मिनी महाभारत म्हणा. महाराष्ट्रामध्ये आता मोठा संघर्ष, आणि या वेळेला त्यांना भीष्माचार्याची भूमिका वठवायला मिळालेली, हा आनंदाचाच भाग आहे. आणि भीष्माचार्याचं काम काय असतं, पांडव कौरव लढवत पण आपण सत्य बोलायचं. भीष्माचार्य त्या शांती पर्वात त्यांनी जे सत्याचं सांगितलेले ते आजपर्यंत तरी कोणाला ते सत्याची व्याख्या मोडता येणार नाही किंवा त्याचा दुरुस्ती करायची, अमेंडमेंट करायची गरज पडणार नाही. युधिष्ठिराला आपलेच भाऊ मारायचे म्हणजे युद्ध का असा प्रश्न पडला, म्हणून तो म्हणला मी राज्यावर बसणार नाही, मी वनात निघून जाईन.
आपल्या भावांना मारायचं म्हणजेच युद्ध का, असं त्यांनी प्रश्न. तर ते सांगत होते, तू राज्य ग्रहण केलं पाहिजे आणि सत्याचा सतत पाठपुरावा केला पाहिजे. मग तो क्रॉस घेत होता भीष्माचार्यांची की सारखं सारखं तुम्ही सत्याचं सत्याचं सांगता आणि ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा असं सांगता, तर नक्की सांगा बरे ज्येष्ठ कोणाला म्हणावे? तर जो सत्याला धरून सल्ला देतो त्याला ज्येष्ठ म्हणावे आणि अन्य लोकांना म्हातारे म्हणावे. तर समाजात काही ज्येष्ठ असतात आणि काही म्हातारे असतात आणि ज्येष्ठांवरही जबाबदारी असते. आणि गांधींनी सुद्धा सांगितलं, गांधी तर परमेश्वराला भयंकर मानायचे, पण आयुष्याच्या ह्या टप्प्यात आल्यावर उत्तरायुष्यात त्यांनी सांगितलं परमेश्वर सत्य आहे असं आजपर्यंत मी सांगितलं, पण मी याच्यात दुरुस्ती करतो, सत्य हाच परमेश्वर आहे. सत्याची उपासना म्हणजेच परमेश्वराची उपासना. आता इथे सर्व धर्मांची प्रार्थना का झाली? आपला देश हा भाग्यवान आहे. जगात जिथे जिथे धर्म तयार झाला तो भारतात आला, शिवाय संप्रदाय. पण सर्व धर्म असल्यामुळे आपल्याला सर्वांची ओळख करून घेण्याची संधी आहे. अनेक हिंदुत्ववादी तरुण मुसलमानांना अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, भारताला धोका आहे, तर मी त्यांना एक कोरा कागद देत असतो आणि मुसलमानांवरचे सर्व आक्षेप लिहून काढ. त्यांना खूप बायका असतात, खूप मुलं असतात, घाणेरडे असतात, अतिरेकी असतात, दहशतवादी असतात, सगळं सगळं काय लिहायचं ते लिह. आणि चल बेट्या, एका तुला माहीत असलेल्या अशा मुसलमानाला कागदावरच्या वर्णनाप्रमाणे आपण भेटायला जाऊ. मला तर काही भेटलं नाही, दाखव मला. तर 100% वेळेला त्यांचं उत्तर असायचं, काका मला छळू नका, मला एकही मुसलमान माहीत नाही. माहीत नसतो तेव्हाच द्वेष तयार होतो. म्हणून ओळख व्हावी सर्वांची, ओळख झाली की द्वेष विरून जातो. म्हणून सर्व धर्म, आणि सर्व धर्माचे तुम्ही मंत्र ऐकले तर नाही समजले तरी त्याच्यातल्या त्यांच्या वाणीतल्या त्या उच्चारणामधला गोडवा त्यांच्याकडे फक्त मंत्रातच आहे असं आपल्याला वाटतं, असोसिएशन लहानपणापासूनच. पण प्रत्येक धर्मामध्ये असे पवित्र विचार, पवित्र वाणी, त्याची गेयता, त्याचा गोडवा असतो हे आपल्याला कळावं. कारण गांधींच्या ह्याच्यातल्या राष्ट्रवादाच्या ज्या तीन घटक होते त्यातला मुख्य घटक आहे हिंदू मुस्लिम ऐक्य. कारण मायनॉरिटीमध्ये मुस्लिम हे जास्त आहेत, तर हिंदू मुस्लिम ऐक्य झाल्याशिवाय भारत स्थिर होणार नाही. मधल्या मोदींच्या काळामध्ये भारतमध्ये अस्थिरता का आली होती, तर हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पडली, ते झालं की देश गडबडायला लागतो.
दुसरं होतं 100% एम्प्लॉयमेंट, आणि देता येत नसेल त्यावेळेला ब्रिटिश राज्य होतं, तर त्यांनी त्यावेळेला जी रोजगार मिळायचा ते त्यांना चरख्यातून देता यायचा लोकांना, म्हणून 100% एम्प्लॉय. आणि तिसरं होतं हिंदूंच्या मध्ये कोणी कोणाचा गुलाम नसेल, म्हणून अस्पृश्यता निर्मूलन. काँग्रेसचे ते सर्वे सर्व झाले टिळकांच्या नंतर. तेव्हा एक प्रसंग घडला, पुण्याहून लोक गेले, त्यावेळेला गाड्या घोडे नव्हते तरी गाडी घेऊन गेले आणि गांधींनी सगळे काँग्रेसचे यांच्या मोतीलाल नेहरूंपासून सर्व नेते जमले होते एकूण एक, आणि गांधींनी खांदा द्यायला सुरुवात केली डेड बॉडीला लोकमान्यांच्या. तर एकदम पुण्याचे लोक मध्ये आले, म्हणजे गोडसे का निर्माण होतो हे लक्षात घ्या. ते म्हणजे जे तुम्ही हात नाही लावायचा, कारण माणूस जिवंतपणी मी जात मानत नाही असं म्हणू शकतो, पण मेल्यावर त्याची वाचाच संपते, म्हणून डेड बॉडी मात्र ही नक्कीच कुठल्या तरी जातीची असते, म्हणून ही चितपावन ब्राह्मणांची आहे, म्हणून तुम्ही याला स्पर्श नाही करायचा. असंच महात्मा फुलेंनी दत्तक मुलगा घेतला होता यशवंत, त्यावेळेला माळी समाज महात्मा फुलेंचे विचार मात्र स्वीकारले नाही, पण म्हणाले महात्मा फुले मानो वा न मानो, जातीयांत मानो वा जाती राहत मानो, आम्हाला काही घेणं देणं, ते माळी समाजात जन्माला आले म्हणून त्याला ब्राह्मणाचा हात लागू देणार नाही. आणि त्याच्यात मग सावित्रीबाईंनी ती चूड पेटवली. तर तिथे गांधीजी उभे राहिले एका गाडीच्या टपावर आणि म्हणाले, जात आहे, जात असते, पण देशभक्तांना जात नसते. आणि ते महान देशभक्त होते, मी लहान देशभक्त आहे, त्यामुळं आम्ही एकच आहोत, म्हणून त्यांनी खांदा दिला तिथे. तेव्हापासून पुण्यातले चिडलेत, ते अजून चिडलेले आहेत, अजूनही गांधीला शिव्या देतात की अजूनही त्यांना वाटतं गांधी जिवंत आहे, मारावा, कुठे कुठे गांधी असं. आणि आमच्या संस्थेचं तेच ध्येय आहे. गांधींची हत्या झाल्यानंतर सर्वजण वर्धा आश्रमात जमले होते. त्यावेळेला भारताचे हंगामी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते, सरदार वल्लभभाई पटेल होते तिथे, राजेंद्र बाबू होते आणि सर्व काँग्रेस संघटनाचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यात आपले महाराष्ट्राचे मामासाहेब देवगीकर होते. आणि त्या सगळ्यांनी ठरवलं की गांधीजींची हत्या झाली, आपण तर काही बदला घेणाऱ्यापैकी नव्हेत, म्हणून आपण बापूजींना चैतन्याने जिवंत ठेवायचं. आणि तेव्हा ही संघटना स्थापन झाली. आणि याची महाराष्ट्राची जबाबदारी ज्या मामासाहेब देवगीकरांनी घेतली, त्यांनी त्यावेळेला डोळ्यात अश्रू आणून शपथ घेतली, मी काँग्रेसचं काम सोडत आहे, मी माझं सर्व आयुष्य याला वाहत आहे गांधी कार्याला, आणि मी अविवाहित राहील. तर नेहरू त्यांची आरेतुरीतली दोस्ती होती. नेहरू म्हणाले, अरे मामा तू फारच मनाला लावून घेतो, आम्हाला काही दुःख नाही झालं का, पण तुलाच जास्त झालं असं का? तो म्हणे, नाही, तुमची गोष्ट वेगळी, माझी वेगळी आहे. मी पुण्यातला आहे, मी नथुराम गोडसेला ओळखत होतो, तर मी असा बेसावध का राहिलो? याचं प्रायश्चित्त म्हणून आजन्म अविवाहित राहिले ते. आणि त्यांनी देशातलं पहिलं गांधी भवन हे तयार केलं. आता गांधीने एक आश्वासन दिलं होतं नेहरूंना, म्हणाले कधी जर तुमचं चुकलं काँग्रेसवाल्यांचं तर मी कबरीतून बाहेर येईन. म्हणजे भयंकरच आश्वासन आहे, मी येईन आणि तुम्हाला दुरुस्त करीन. आता कधी कधी अल्झायमर नावाचा रोग असतो, तो सामुदायिक होतो. आता काँग्रेस कल्चरचे म्हणून जे दोन पात्या आहेत आपल्याकडे, थोरली पाती आणि धाकली पाती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, या दोन्हीमध्ये गांधींच्या बद्दल स्मृतिभ्रंश झालेला आहे, अल्झायमर झाला आहे. म्हणून आम्ही जपून ठेवलं इथं का गांधींचं चैतन्य. आणि आम्ही असं म्हणतो की कधीतरी काँग्रेसवाले मागायला येतील, आमचा बाप आम्हाला परत द्या. ते विसरलंच आहेत गांधी त्यांचा बाप आहे, तर तो आम्ही आमच्याकडं सांभाळतो आहे. तर अशी ही कल्पना आहे. आणि आता देशातलं जे युद्ध झालेलं आहे सुरू, त्याच्यामध्ये कधी कधी युद्धाच्या सीमा रेषा अस्पष्ट होतात. आता एका बाजूला ब्राह्मणिझम जो 5000 वर्षापासूनचा फॅसिझम आहे तो वेगळ्या रूपामध्ये सत्ताधारी आहे आणि त्याला घालवायचं आहे, आणि त्याला महाराष्ट्रातून घालवण्यामध्ये अग्रक्रम आहे. कारण इतर ठिकाणचे ब्राह्मणांचे विचार हे पंचांगात पाहून तिथी सांगणे, लग्न तीथ काढणे वगैरे वगैरे भटजी भिक्षुक असे. महाराष्ट्रातला ब्राह्मणांनी तलवार चालवली आहे म्हणून तो डेंजरस आहे आणि म्हणून त्याचा विचार आहे. म्हणून पुण्यामध्ये हे काम करणं अत्यंत महत्वाचं आहे, विशेषतः कोथरूडमध्ये करणं. मी तुम्हाला मित्राच्या नात्याने सांगू इच्छितो की हे जे कोथरूड गाव आहे, इथे पाटील मुस्लिम आहे आणि इथे प्रयत्न चालला इथून ते डेक्कन जिमखाना याच्यामध्ये कुठल्याही मुस्लिमाला फ्लॅट मिळत नाही. मुस्लिम बिल्डर असला तरी त्यांनी जर फ्लॅट दिला एखाद्या मुस्लिमाला तर बाकीचे काढून घेतात, म्हणून धंदा म्हणून तो देत नाही. यांना मिनी हिंदू राष्ट्र करायचंय. आणि गंमत बघा की हेच कोथरूड काय आहे, हे पहिला बाजीराव ज्यांनी तलवार चालवलेला ब्राह्मण, क्षात्र तेज आणि ब्राह्म तेज दोन्ही, त्यांनी वेडिंग गिफ्ट दिलेली आहे कोथरूड हे गाव मस्तानीला.
ते चालतं. आता अंबानी दिलं तर जेट देणार, त्यावेळेचे कोण असे पेशवे राजे असतील ते असं गावच द्यायचे. तर हे गाव मस्तानीचं आहे आणि इथे हे गांधी भवन आहे आणि इथेच हिंदू राष्ट्र आहे. तर हे सगळं आहे आणि म्हणून हे फार डोळ्यावर येतं. इथे एक भाजपचे नेते आहेत, त्यांना नाव असं सोपं केलेलं आहे, चंपा म्हणतात. चंपा तू मेरा पाप्पा असं काहीतरी म्हणतात त्यांना बरं का. आणि त्यांनी एकदा पाहिलं की गांधी भवन आहे इथे 10 एकर जागा आहे ना, ते डोळ्यावर येते लोकांना. त्यांनी इथलं पाडूनच टाकलं. पुण्याच्या कॉर्पोरेशनच्या कमिशनरला न विचारता डायरेक्ट डिमॉलिशन स्क्वॉडला दिलं. बरं झालं अजितदादा फुटले त्याच्याबद्दल आमचा राग आहे, पण बरे झाले चंपा पापाच्या ऐवजी अजितदादा तिथे पालकमंत्री झाले. डायरेक्ट डिमॉलिशन स्क्वॉडला सांगितलं, कमिशनरनी सॉरी म्हटलं, मी काही करू शकत नाही. तर असं आहे सर्व. आणि हे असे प्रवाह एकत्र येताना आम्हाला हा गांधी विचार प्रभावित केला, विस्तारित केला, व्यापक केला, पुण्यातल्या लोकांना माहीत झाला. मग त्यांनी नाकारू दे, पण माहितीच नाही आणि खोटं सांगितलं जाते. तर त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही एकत्र येऊयात. मला इथे म्युझियम करायचं आहे, सर्वांनी एकत्र यावं. इथे आपण एक म्युझियम केल्यानंतर एक युनिट तयार होतं. गांधी आले, त्यांचा जीवन प्रवास बघितला आणि इथे शिबिर असतात दर महिन्याला. नंतर आम्ही 2 ऑक्टोबरला उद्या शांती मार्च काढतो. असा अनुभव आहे की दंगल करणारे फार थोड्या संख्येने असतात आणि समाजाला दंगल नको असते. ज्यांची नातवंड मुलं अमेरिकेत आहेत किंवा ऑस्ट्रेलियात आहेत किंवा इंग्लंडमध्ये, त्यांना मात्र दंग्याची फार हौस असते. ते लोक इथं फार, इथं घरोघर मुलं परदेशात आहे. त्यांना असं म्हणलं काय भारतात ठेवलं नाही म्हणून आमची मुलं तिकडे गेली. सिग्नल तोडतात हो लोक, थुंकतात रस्त्यात. मग काय करायला पाहिजे काका? गोळ्या घातल्या पाहिजेत. हे कोण बोलू शकतं? ज्याचे नातवंड इथं वाढणार नाही त्याची गॅरंटी येते. ज्याला आपली मुलं बाळ शाळेत घालायची तो कधीच दंग्याच्या बाजूचा नसतो. पण गुंडांना एक मेसेज दिला पाहिजे. एकटे SM Joshi थांबवायचे ते दंगा 65चा आणि 71चा मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. तर आम्ही एक मोर्चा काढतो 1001चा आणि असं म्हणतो, दाखवतो, मेसेज देतो की गुंडांपेक्षा ऍक्टिव्ह सज्जनांची संख्या जास्त आहे, सक्रिय सज्जन, आणि आम्ही पुण्यामध्ये दंगल होऊ देणार नाही. झाली तर तिथे आम्ही हस्तक्षेप करू आणि कुठलीही दंगल थांबवता येते, कारण समाजाला ती नको असते.
तर असा हा विचार आहे. मला खूप आनंद आहे की माझे किती वर्षाचे मित्र, आम्ही कॉलेज 61चे ग्रॅज्युएट आम्ही, ते BMCCला होते, श्रीनिवास पाटील SV कॉलेजला आर्ट्सला होता, मी सायन्सला होतो. आम्ही आपापल्या ठिकाणी ॲक्टिव्ह असणारे विद्यार्थी, म्हणजे निवडून यायचो वगैरे, म्हणजे एकमेकांना माहीत होतं, कारण पुण्यातले विद्यार्थी जगतच एक 20-25 हजारामध्ये संपत होतं. आमची पहिली पिढी, जयदेव तुला म्हणून सांगतो, आमच्या पहिल्या पिढीचं वैशिष्ट्य काय, तर 56 ते 60 हे आमचं फॉर्मेटिव्ह एज, पिंड बनतो ते, म्हणजे 9वी 10वी ते कॉलेजचे 1-2 वर्ष. ह्या काळात संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं. सगळ्यांना भाषेचं राज्य मिळालं ना, आपल्याला मिळालं नव्हतं. म्हणून आमच्यामध्ये मराठी भाषावाद आहे पण जातीवाद नाही. त्यावेळेला महाराष्ट्रात जातीवाद 4 वर्ष बाष्पीभवन झालं होतं, सापडतच नव्हता कुठे गेला तो, नंतर परत सुरू झाला. पण आता अगदी जातीवाद, पण जातीवाद नसले काळ आम्ही पाहिला. म्हणून शरद पवारला कोणी टीका केली की मी मध्ये पडलेलो आहे, त्यांना तुम्ही काही म्हणू शकता, माझं काय हरकत नाही, पण जातीवादी नाही हे नक्की. कारण आमच्या पिढीत होऊच शकत नाही जातीवादी, कारण आम्हाला आमच्या फॉर्मेटिव्ह पिंडामध्ये आम्हाला जात नको होती. त्यावेळेला आम्ही सर्व एकत्र महाराष्ट्र झालो होतो आणि तेच महाराष्ट्र परत एकत्र करण्याची वेळ शरद पवारांच्या जीवनाच्या अखेरच्या पर्वात परत आलेले आणि ते नक्कीच जातीपातीच्या वर जाऊन एक भीष्माचार्याचा रोल करून सत्य काय ते सांगतील याच्याबद्दल मला नक्कीच खात्री आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहू एवढं सांगतो आणि पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करून थांबतो.